श्री गुरुचरित्र अध्याय 14. हरि ओम श्री परमात्मने नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जान सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी. तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे जो द्विजगुरु. पूजा केला विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी. भक्त होरे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकुनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्र करी नमन. माथा ठेवुनी चरणी न्यासिता झाला पुनः पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविद्या माया दिससे नरू, वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तूची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी. मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी, पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वार यवनी, महाशूर क्रूर असे.
प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलावितसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चये घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडोनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसे. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निज भक्ता मुचा तू होसी पारंपर वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वरला धोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्टन परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होनी गृहांत गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया वळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरुकृपा होय जासी काय करील क्रूरदृष्टा. गरुडाच्या पिलियांसी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. काई खादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय जासी कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैचे भयदारुण. काळ मृत्यून बाधे जान अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवनासे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीरस्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्टी तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र गंगातीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तूची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सगरांसे गंगा आणली भूमिसे. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिंती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी. संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्टे भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेले दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथुनी. जेथे समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत.
प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवे सिद्धासे काय कारण गुप्त व्हावयासे. होते शिष्य बहुवसे त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनो सांगे गुरुचरित्र कामधेनो. सिद्धमुनी विस्तारुणो सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणी एकाग्रू ऐका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासनं सायंदेव वरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.